पोलीस स्टेशन, ठाकठुक ठाकठुक ठाक पोलीस स्टेशन, जेल, खेचलं बाहेर, जेल. फक्त अर्जुन सुभेदारचं घर इथे नाहीये, तो तिथेच आहे.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आली आहे tharla tar mag मालिकेच्या सेटवर. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे या मालिकेत सध्या निकालाची वेळ जवळ आली आहे, त्यामुळे जसजसा निकाल जवळ येतोय तसतसं कोर्टरूम ड्रामा हा जास्त वेगळ्या प्रकारे आपल्याला खुलताना पाहायला मिळतोय. नेमका निकाल काय लागणार आहे, कोर्टरूमचे सीन कसे सुरू आहेत, सेट कसा लागलाय आणि हा सेट आज आपल्याला शेवटचा पाहायला मिळणार आहे मालिकेत की पुन्हा हा सेट लावला जाणार आहे, हा एकच सेट इथे असतो की या व्यतिरिक्त सेटमध्ये बदल घडवून आणखी काही सेट तिथे लागतात. चला तर मग थेट जाऊया त्या सेटवरच आणि अर्जुन म्हणजेच अभिनेता amit bhanushali आपल्याला सगळ्या कोर्टरूम ड्रामा आणि सेटबद्दल सविस्तर सांगणार आहे. चला, इथे सेट लागलाय, आतमध्ये शूट सुरू आहे, अर्जुनचं शूट सुरू आहे. चला.
माझी कोर्टाला विनंती.
दाखवतो आज आज आम्ही शेवटचा जो एक केस, शेवटची आमची हिअरिंग आहे, ज्यात हे गुन्हेगार आणि साक्षीदारांची साक्ष आहे ती येईल. आणि गुन्हेगार कोण आहे ते बघा, इथे बघा, कोण कोण हस्ती आहे बघा इथे. फक्त you know scene करताना रडते,
खूप रडावं लागतंय सध्या, कारण हा जिंकतोय म्हणून मला रडू येतंय खरं तर.
पण पण त्याची खरंच खूप छान आहे आणि आम्ही खूप जुने मित्र आहोत, डान्स पार्टनर्स आहोत आम्ही.
हो, दहा दहा वर्षापूर्वीची वगैरे मैत्री आहे.
जास्त दोन हजार बारा साली आपण केलं होतं ते. Very good. इथे सगळेच बसले आहेत, चला तुम्हाला. आणि या सगळ्या सीनमध्ये माझा चेहरा हसरा आहे आज, पण ज्यांचा चेहरा पडलेला आहे त्यांना भेटू आपण.
प्लीज एकदा बोला ना की तुम्ही मला माफ केलं म्हणून.
सॅड सॅड फेस, कसं वाटतंय तुम्हाला हरून?
There is always a first time. So ठीक आहे, मी पहिल्यांदा हरली आहे, पण अ, अर्जुनला खूप शिकवलंय मी काय काय या केसच्या दरम्यान.
हो, या केसच्या दरम्यान दामिनी देशमुख यांच्याकडनं खरंच खूप शिकायला मिळालं. And on the contrary Kshitij ओककडनं पण खूप शिकायला मिळालं. Silently I will say, without saying anything.
No, but I have to say this की अ, इतका खरं तर अमराठी नसलेला मु- म्हणजे अमराठी असलेला मुलगा जो इतकं चांगलं मराठी बोलतो, त्यासाठी एवढी मेहनत घेतो आणि क- तो सीन्स करतो तेव्हा असं अजिबात वाटत नाही. सो कुडोस टू हिम. खरंच खरंच, I really mean.
Thank you, thank you ma'am, thank you, thank you.
मस्त, खूप मस्त.
पुन्हा परत अशी काय संधी मिळेल जिथे आम्ही एकत्र काम करू,
पुन्हा एखाद एखादा आता पुढच्या वेळेला अशा केसला मला बोलवा की आम्ही एका टीममध्ये असू, है ना. आता भांडण झालं, आता पुढच्या वेळेला एकत्र असू, असं काहीतरी करा
एकत्र आपण. मधुबनंतर केस नसेलच माझ्याकडे, सो तुमच्याकडे केस आली की सांगा, <laughs> मी येतो.
की तू की तू तू ये.
बरं, आता आपण इथे येऊ. जिच्यामुळे ही केस घेतली मी आणि जिच्यामुळे हे सगळं घडलं ती आपली सायली इथे आहे. सायली, कसं वाटतं आज मधुभाऊ सुटणार आहेत, घरी परत येणार आहेत?
खूप छान वाटतंय मला, कारण दोन सव्वा दोन वर्ष ज्याची सगळे वाट बघत होते, सगळ्यात जास्त मीच वाट बघत होते, कारण माझ्या वडिलांना त्रास झाला होता आणि त्यासाठी सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं किंवा तिच्या अख्खं आयुष्य तिने पणाला लावलं होतं आणि फायनली आज कळणार आहे की मधुभाऊ निर्दोष आहेत. तर ही तिच्या लाईफमधली सगळ्यात मोठी गोष्ट आहे, सगळ्यात मोठा आनंदाचा दिवस आहे तिच्यासाठी आणि त्याचबरोबर अर्जुन सरांनी तिच्यासाठी जे केलंय त्यासाठी ती खूप ग्रेटफुल आहे या बाबतीत.
Thank you, thank you.
It's rolling. तिने सगळं सांगितलंय खून कसं झाला, सगळे शॉक आहेत. And action.
आणि मग अक्षीने गोळी झाडली आणि विलास खाली कोसळला.
मिलॉर्ड, आज अडीच वर्षानंतर का होईना प्रिया मधुकर यांनी खरं काय घडलं होतं ते कोर्टाला सांगितलं. आज हा शेवटच्या निकालाचा दिवस आहे आणि इथे माझा सीन जवळपास संपत आलाय. बरं वाटतं अर्जुन सुभेदार जेव्हा कोर्टात येतो तेव्हा प्रत्येकाला खरंच खूप आवडतं. मला बरेच कमेंट्स, बरेच मेसेजेस येतात लोकांचं की तुम्हाला कोर्टात बघायला खरंच खूप आवडतो. पण असं नाहीये की कोर्ट आता संपलंय, पुन्हा कधी येईल असं माहि-, हे माहीत नाही. पण अर्जुन सुभेदार आहे, वकील आहे, कोर्ट येणारच. पण खरंच हे शूट करताना खूप धमाल येते. आमचा हा जो सेट आहे, या ही बेंच जिथे मी बसतो नेहमी, खुर्ची माझी, आणि, अं, ही जागा जिथे मी दलील करतो, आर्ग्युमेंट्स करतो, सगळेच हे सगळेच खूप मिस करणार.
प्रिया, एक मिनिट इकडे.
आणि हा, ज्यांनी अडीच वर्ष लोक अडी मी मी तिथेच येतोय तिथेच येतोय ज्यांनी अडीच वर्ष लोकांना धरून ठेवलं, खोटं बोलून धरून ठेवलं.
माझ्यामुळे माझ्यामुळे एवढे केस लढतोय. खोटं बोलून.
आयुष्यात पहिल्यांदा आपण बघतो की खोटं बोलून लोक कसं अडकून राहतात, तशी ही प्रिया आपल्या सोबत आहे.
हा, खोटं बोलून अडकून ठेवलंय, पण फायनली आता बघूया काय निकाल लागतो.
सत्याच्या बाजूनेच निकाल लागणार आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पण कसं निकाल लागेल, काय होणार आहे आणि प्रिया कशी अडकते आणि अर्जुन काय करतो,
आणि अर्जुन किती छान वकील आहे, किती हुशार वकील आहे हेही तुम्हाला कळेल.
सो एकही एपिसोड बघायला विसरू नका तुम्ही आता, कारण खरंच खूप धमाल, खूप मज्जा येणार आहे. आणि आमच्यासोबत माझी बहीण पण आहे, माझी मोठी बहीण.
<laughs>
मोठी बहीण असं म्हणतात आईसारखी असते, आईच्या जागी पण असते. सो बहिणीचा आशीर्वाद नेहमी असतो अर्जुन सोबत आणि म्हणून कदाचित तो प्रत्येक केस जिंकत आलाय.
Yes, ऑफकोर्स.
पण आजपर्यंत तुझं खूप एक पॉझिटिव्ह मत होतं प्रियाबद्दल.
हो ना. हो ना.
हार्टब्रेक झालाय तिचा.
सो
हो, माझा खूप मेजर हार्टब्रेक झालाय, पण अ, केलेल्या कर्माची फळं मिळायलाच हवी, त्यामुळे शिक्षा तर मिळायलाच हवी. पण काहीतरी चांगलं पण घडलंय की माझं आणि अ, अ, सायलीचं एकत्र म्हणजे पॉझिटिव्ह होणं आणि मला तिच्या बाबतीतलं मत परिवर्तन.
ज्यासाठी लोक इतके आतुर होते एकदम.
हा, आतुर होते. हा, तर ते पण झालंय. त्यामुळे यातून एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह अशी दोन्ही ग- गोष्ट घडलेली आहे, सगळ्यांचीच घडली आहे घरातल्यांची. आणि we are proud of Arjun Subhedar, कारण की त्यांनी एवढी मोठी केस सॉल्व्ह केलेली आहे ज्याची ज्याची वाट महाराष्ट्र बघत होता.
महाराष्ट्रचं म्हणणं असं पण आहे की प्रियासोबत अस्मिताला सुद्धा शिक्षा व्हायला हवी, की हिने सुद्धा इतकंच.
आयुष्य अस्मिता आता प्रेग्नंट आहे. एक मिनिट, अस्मिता प्रेग्नंट आहे, तिचे लाड व्हायला हवेत.
<clears throat> त्यामुळेच त्यामुळेच अर्जुन सुभेदारने अस्मिताचं नाव सुद्धा काढलं
हा,
पण व्हायला पाहिजे शिक्षा, हे मला पण असं वाटतं.
नाहीये कोर्टात. का प्रत्येक कट कारस्थानात या
ए हॅलो, नो नो,
हो, खरंय खरंय.
दोन्ही एकत्र होत्या.
मी जाते प्रेग्नंट.
खूप छळलंय मला पण.
प्रत्येक चोरीत, प्रत्येक गोष्टीत.
तुम्हाला आठवत असेल, आमचं नवीन नवीन लग्न झालं होतं तेव्हा ही आमच्या रूम मध्ये येऊन लपली होती, पडद्यामागे
हा,
ते मला प्रियानेच फूस लावलेली
असं बघत होती, तसं बघत होती.
पण केलंच ना.
माझं ना, पण एवढं खुंखार नव्हतं की कोणाला मारणं असं.
नाही नाही नाही, पण मी एक सांगेन एक सांगेन माझी बहीण आहे, सुभेदार फॅमिली आहे,
नाही, मी पण नाही मारलं यार कोणाला.
हा एक्झॅक्टली, ते तेवढं.
माझी बहीण आहे, ती खूपच भोळी आहे, ती खूपच इनोसंट आहे.
हा हो, इनोसंट. अरे हा,
कोणी हिला सांगितलं की हे सफरचंद आहे, ते पेरू आहे, तर ती म्हणते हो पेरू आहे.
हा, पेरू आहे, पेरू. हा, इतकी बिचारी आहे ती, त्यामुळे मग तेवढं तर ठीक आहे, कन्सेशन मिळेलच ना.
असं असं असतं तिचं. खूपच बिचारी. आणि आजकाल जेव्हा सेटवरती येते तेव्हा खरंच खूप मज्जा असते, कारण छोटी वृंदा पण सोबत असते, सो आम्हाला खूप धमाल, खूप मज्जा असते.
हा. हो, हो, तर ती आता तिला राहू दे, पण अ, ये रिझल्ट लागलेला आहे आणि मज्जा मज्जा मज्जा.
<laughs>
बॅक टू मेन गोष्ट की आता शिक्षा मिळालेली आहे.
मला मिस करशील का सेट?
बेचार अ, तू येणारच आहेस घरी, कारण परत त्यामुळे मज्जा.
माहित नाही आपल्याला.
हा हा हा
इतक्या लवकर काय आम्ही हिला आणत नाही परत.
हा,
हो, कारण ती सुभेदारच आहे ना.
इतकं अडीच वर्ष अडीच वर्ष लागले,
सात वर्षांनी तर मी येईनच ना. पण
सात वर्षांनी येणार आहे ती परत.
हा, सात वर्षांनी येईल.
हिला ना सात वर्ष आपण जेलमध्ये ना हिचे एपिसोड काढू, कसं हिला तुडवतायत, दांडके मारतायत याच्यावर.
हा, ही आणि साक्षी.
हो, दोघांना तुडवतायत
हा.
मी जेलची डॉन बनेन.
ते त्याचे व्हिडिओ.
अरे बाप.
जेलमध्ये मग खोटं बोलून अडकवेल जेलरला.
हा हो.
सो असं तो होतं. हे दोघी you know Laurel Hardy असं म्हणू शकतो या दोघांना आता आपण. आहे सांगू नका नाही तर ओरडेल ती, काही नाहीये. पण खरंच हा जो पूर्ण सेट आहे त्याला खरंच खूप मिस करणार मी. कटघरा जिथे आरोपी उभा असतो नेहमी. आता पण एक आरोपी आहे बघा, गेला तो आरोपी. <laughs> इथे दलील करताना जेव्हा इथे आम्ही जोरात हात आपटतो तेव्हा बरेचदा हाताला मला लागायचं. जे बोटांचे ठसे आहे ते ग्रीन व्हायचे कित्येकदा. You know जोशात येऊन जोरात बँक केलं की त्यानंतर कळायचं दहा मिनिटांनी, अरे काहीतरी दुखतंय. सॉरी. सो अर्जुन सुभेदार हा रोल साकारताना मी असं म्हणणार नाही की मी खूपच अभिनय करतो किंवा हे करतो, पण खरंच कोर्टात येताना हा जो ब्लॅक सूट आहे आणि या ॲटमॉस्फिअरमध्ये आल्यावर मला खरंच असं वाटतं की खरंच एक ॲडव्होकेट आहे आणि त्या हिशोबानेच मी वावरतो. आणि माझे बरेच मित्र सुद्धा आहेत ॲडव्होकेट, त्यांना जर मी कुठे अडकलो त्यांना फोन करून विचारतो की हे असं असं होऊ शकतं का, मग त्यांचाही सल्ला घेतो. सो तेव्हा खूप बरं वाटतं. तुम्हाला दाखवतो बघा, हे प्रॉपर सेटअप आहे आमचा.
न्यायदेवता आमची. आणि ही आमची ए- ए- गेली, ही आमची नसती गेली. आता ब्रेक झाला, तो सगळे जेवतात इथे. अं, सो- हा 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 हे आमचे आसिफ भाई आहेत, ते पंकज दादा आहेत, ते आमचे दोन्ही डीओपी आहेत. छान छान जे आम्हाला छान दिसवतात, आ, म्हणजे ते छान दाखवतात लाईट्स, कॅमेरा. आणि लाईट कमी पडली तर थर्मोकॉल पण देतात इथे रिफ्लेक्शनसाठी. सो छान दिसतं खूपच. बाकी हा पूर्ण सेट आहे आमचा. आणि गंमत मी तुम्हाला सांगतो, हा हा जो सेट आहे, कोर्टरूम पण आहे आणि इथे मागे एक वॉल आहे. हा जो दिसतोय कबड, त्या कबडच्या मागे एक वॉल आहे. ती वॉल ते बाहेर जर आणलं आपण तर जेल पण इथेच आहे.
ओ.
बरं का? इथे एक पार्टिशन आहे. पार्टिशन सुरू केलं आपण तर पोलीस स्टेशन पण इथेच आहे. सो एका नाटकाच्या सेट सारखा हा सेट आहे. मग कुठेही जायची गरज नसते आम्हाला. पोलीस स्टेशन ठाकठुक ठाकठुक ठाक पोलीस स्टेशन, जेल खेचलं बाहेर जेल. फक्त अर्जुन सुभेदारचं घर इथे नाहीये, तो तिथेच आहे. सो या जेलला या जेलला काय <laughs> कोर्टरूमला आम्ही खरंच खूप मिस करेन आणि अशी आशा करतो की परत अर्जुन सुभेदार लवकरच येणार एक नवीन केस घेऊन, नवीन इन्व्हेस्टिगेशन घेऊन. ती सुद्धा केस इतकीच फाडू असेल, इतकीच मोठी असेल. भेटू लवकरच.